नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांच्या आकलन शक्तीला व बौद्धिक विकासाला चालना देण्यासाठी एक भाषिक खेळ खेळणार आहोत. आपल्या खेळाचे नाव आहे दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण वाक्य तयार करा. उदाहरणार्थ आपण इथे काही अक्षरे घेतलेली आहेत, इथं स, इथं प आणि ख. तर विद्यार्थ्यांना त्यांची आकलन शक्ती, विचारशक्तीचा उपयोग करून इथं असं वाक्य तयार करायचं आहे. स वरून शब्द तयार करायचा आहे, प वरून पण एक शब्द तयार करायचा आणि ख वरून. परंतु या तिन्ही शब्दांची गुंफण गुंफण एका चांगल्या अर्थपूर्ण वाक्याने झाली पाहिजे. बघा इथं उदाहरणार्थ सविताने, स वरून सविताने, प वरून पाव, क वरून खाल्ला, एक अर्थपूर्ण वाक्य तयार झालेले. त्याच्यानंतर बघा दुसरं, समीरने पापड खाल्ला, सागरने पान खाल्ले, सार्थकने पेरू खाल्ला. इथं लक्षात घ्यायचंय, परत सविता हे नाव डबल रिपीट नाही झालं पाहिजे. परत पाव, इथं वेगवेगळे शब्द आले बघा, पाव, पापड, पान, पेरू, क्रियापद एक आलं तरी चालेल. तसंच पुढचं उदाहरण बघा इथं प न म. विद्यार्थ्यांनी अतिशय लक्षपूर्वक आणि आपल्या आकलन शक्तीनुसार वाक्य तयार केले. बघा, पवनने नमिताला मारले, प्रगतीने नथ मागितली, पूनमने नीळ मागितली, प्रसादने नारळ मारले. इथं आपण नच्या चौदा खडीतलं कोणतंही अक्षर वापरू शकतो. बघा अजून एक दोन उदाहरणं दिले ते क ग प. कावेरीने गवत पाहिले, कविताने गणपती पाहिला, काजल गावाला पळाली, कमलने गीताला पकडले. तसंच इथं वेगवेगळे अक्षर दिलेले आहेत, इथं म, त आणि ग. मनूने तलवार घेतली, मदनने तनुला घडवले, मंजूने तेल घेतले. अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांच्या विचारशक्तीला, आकलन शक्तीला वाव देण्यासाठी अशा प्रकारचा भाषिक उपक्रम घेऊ शकतो. तुम्ही पण तुमच्या वर्गामध्ये तुमच्या मनाने कोणतेही मुळाक्षरे घेऊन त्यापासून वाक्य तयार करा. धन्यवाद.